आज हिंदू नववर्षाच्या निमित्ताने सर्व होमगार्ड बांधव व तसेच आमचे जिवलग मित्र बीड जमादार साहेब व उद्याच्या ईदनिमित्त BHAGYASHESH WARTA व युवा ग्रामीण पत्रकार संघटनेच्या वतीने सर्वांना नवीन वर्ष व ईदीनिमित्त सर्व बांधवांना शुभेच्छा देतो. आज जे अल्पावधीमध्ये जे यांना रक्कम मिळती ती रक्कम त्यांना कायमस्वरूपी मिळावी यासाठी मी सर्वप्रथम त्यांना शुभेच्छा देतो. कारण की बऱ्याच ठिकाणी पाहतोय आपण की मानधन मिळतंय पण ते परमनंट मिळत नाही. ज्या वर्कर लोकांना परमनंट मिळत नाही मानधन, अशा सर्व होमगार्ड सहित इतर कॉन्ट्रॅक्ट बेसवर काम करणाऱ्या सर्व माता भगिनी असतील, बांधव असतील, मित्र असतील, अशा सर्वांना माझ्या वतीने व माझ्या यूट्यूब चॅनलच्या वतीने व युवा ग्रामीण पत्रकार संघटनेच्या वतीने शुभेच्छा देतो. शुभेच्छा रूपी मी गौसभाई यांना विनंती करतो की त्यांनी गुलाबाचे फुल देऊन सरांना प्रथम शुभेच्छा द्या. नवीन वर्षाचे आमचे अन्सारी बंधू असतील यांना सुद्धा हार्दिक शुभेच्छा. सर्वांना शुभेच्छा. हॅलो, इधर दो. सर्वांना नव वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
बघा.
सर्वांना खरंच खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तुमची प्रगती व्हावी आणि तुम्ही कायमस्वरूपी व्हावं एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. नवीन वर्षाचे औचित्य साधून BHAGYASHESH WARTA व युवा ग्रामीण पत्रकार संघटनेच्या वतीने अर्धापूर येथील पत्रकार बांधव, सामाजिक कार्यकर्ते यांना शुभेच्छा देत आहे. येणारं नववर्ष ते त्यांना व त्यांच्या परिवारास भरभराटीचे जावो, आरोग्य सुखशांतीचे जावो. या ठिकाणी पत्रकार संघटनेचे तालुका अध्यक्ष गुणवंती वीरकर, संदीप राऊत, गोविंद राऊत, नितीन भाऊ आमचे सामाजिक कार्यकर्ते अशोक डांगे आमचे बंधू, या सर्वांना मी BHAGYASHESH WARTA व युवा ग्रामीण पत्रकार संघटनेच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन, गुलाबाचे फुल देऊन शुभेच्छा देत आहेत. सर्वांना हिंदू नववर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वांना नवीन वर्ष सुख समृद्धी व भरभराटीचे जावो एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आमचे मित्र गुणवंत विरकर यांना अशी विनंती करतो की यांनी सुद्धा आमच्या माध्यमातून सर्व हिंदू बांधवांना व भारतीयांना नववर्षाच्या शुभेच्छा द्याव्या.
नमस्कार. सर्व भारतीय नागरिकांना हिंदू नववर्षाच्या व गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. भाग्यशेष वार्ताने राबवलेला उपक्रम चांगला आहे. असेच उपक्रम राबव. येणाऱ्या काळात भाग्यशेष वार्ताला भरभराटी जावो.